जय हिंद मित्रांनो, स्वागत यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र प्रणालीवर जो काही PHASE 2 आहे, PHASE 2 सध्या बघा सुरुवात या ठिकाणी होणार आहे. त्या अनुषंगाने 20 तारखेला जवळपास या ठिकाणी जे काही जाहिरात असेल तर त्या जाहिराती अपलोड होणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा महत्त्वाची जी काही जानेवारी अखेर पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीची जी कार्यवाही असेल तर ती सध्या बघा इथं सुरुवात होणार आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की जी काही PHASE 2 आहे तर त्या PHASE 2मध्ये ज्या वेकन्सी असणार आहे तर ते जवळपास 10,000 या ठिकाणी बघा इतक्या ज्या काही वेकन्सी असेल 10,000+ वेकन्सी तर त्या सध्या बघा खरंच त्या ठिकाणी येऊ शकतात का? कारण त्या अनुषंगाने जे काही सध्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये वेगवेगळ्या आस्थापनामध्ये सध्या जी काही बिंदू नामावली अपडेट संदर्भात जे काही कामकाज आहे तर ते सध्या बघा योग्य गतीने सध्या सुरू आहे. तर अंदाजे जे काही पदं आहे तर ती 10,000पर्यंत पदं सध्या येऊ शकतात अशी जी काही महत्त्वाची बघा एक बातमी जी आलेली आहे तर ती लोकसत्ता न्यूजमध्ये सध्या आलेली आहे. मागे देखील बातमी आली होती की जी शिक्षक भरती आहे टप्पा 2मध्ये तर त्याच्यामध्ये 10 ते 15,000पर्यंत पदंही येऊ शकतात. पण ही पदं केव्हा येणार तर ह्याच्यामध्ये बघा योग्य तो काही पाठपुरावा केला आणि जास्तीत जास्त ज्या संस्था आहे खाजगी संस्था अनुदानित संस्था तर त्यांनी बघा जाहिराती जर दिल्या तर जवळपास ज्या काही संस्थेमध्ये आपल्याला माहिती आहे की 5,000+ सध्या बघा वेकेन्सी जी आहे तर ती एकट्या संस्थेची असणार आहे, बरोबर. तर हे जे काही वेकेन्सी असेल तर ह्या वेकेन्सी जास्तीत जास्त येण्यासाठी जिल्हा परिषदेने देखील सध्या बघा पत्र इश्यू करण्यात आले आहे आणि तात्काळ त्या ठिकाणी जी काही VC असेल किंवा तात्काळ सध्या ऑनलाईन असेल तर त्या पद्धतीने जी संच मान्यता आहे तर त्या संदर्भात जी माहिती असेल तर ती मागवण्यात आली आहे. त्या अनुषंगाने इथे जी काही शिक्षक भरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की 10,000 जी काही पदं आहे तर ती दुसऱ्या टप्प्यात येणार अशा पद्धतीने इथं बघा न्यूज आलेली आहे. तर सविस्तर इथं बघा न्यूज जी आहे तर ती पुण्यासंदर्भात आहे. आपल्याला माहिती आहे की पुणे या ठिकाणी महत्त्वाचे जे काही शिक्षण मंत्री होते तर ते सध्या बघा जे काही मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे त्यानुसार ह्या ठिकाणी बघा सविस्तर आहे. पवित्र पोर्टल जे काही संकेतस्थळामार्फत शिक्षकपद भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात 10,000 शिक्षकांची भरती करण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सध्या दिलेली आहे. म्हणजे कालच्या दिवसाला जे काही पुणे आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी माननीय जे मंत्री महोदय आहे तर त्यांनी इथं जी काही माहिती दिलेली आहे तर ती जवळपास 10,000 जी काही शिक्षक भरती असेल तर ती टप्पा 2 मध्ये सध्या बघा होणार आहे अशा पद्धतीने माहिती दिली आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत असलेल्या उमेदवारांना ह्या ठिकाणी बघा संधी मिळणार आहे. शिक्षण विभागाचा आढावा बैठक राज्य जे काही मंडळात झालेली आहे. त्यानंतर भुसे साहेबांनी पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. त्यानुसार बघा कालची बैठक बघा महत्त्वाची होती. जी काही शिक्षण विभागाची संपूर्ण बैठक आहे तर ती सध्या झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये सध्या 10,000 पदांसंदर्भात जी काही प्रक्रिया असेल तर ती मे बी ह्या ठिकाणी बघा सुरुवात होऊ शकते. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही शिक्षक भरतीसाठी संच मान्यता असेल किंवा जे काही पट पडताळणी असेल तर ती सध्या करण्यात आली आहे आणि ज्या आस्थापनाच्या सध्या बघा बाकी आहे तर त्यांना तशा तात्काळ ज्या काही सूचना असेल तर त्या सध्या देण्यात आल्या आहे. त्यातून नेमक्या किती जागा बघा रिक्त आहेत त्यांची निश्चित का जे काही करण्यासंदर्भात जे ह्या ठिकाणी बघा कामकाज असेल तर ते सध्या सुरुवात झाली आहे आणि त्यानंतर भरतीमधील नियुक्ती जी असेल तर ती नियुक्ती या ठिकाणी बघा प्रलंबित जे असलेल्यांना संधी त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर रिक्त जागांवर नवीन शिक्षक भरती करण्यात येणार आहे अशा पद्धतीने भुसे यांनी सध्या बघा सांगितलेले आहे. म्हणजे जी काही पदभरती असेल PHASE 2 संदर्भात तर ती PHASE 2ची पदभरती आपल्याला माहिती आहे की 10% जी काही पद कपात झालेली आहे ती पदे येणार. त्यानंतर अपात्र, गैरहजर, बरोबर, त्यानंतर जे रुजू न झालेले असे उमेदवार होते तर ती पदं येणार आणि खाजगी ज्या शैक्षणिक संस्था आहेत तर त्या संस्थेच्या नवीन ज्या जाहिराती असेल तर त्या नवीन जाहिराती सध्या येणार आहे. परंतु सध्या संपूर्ण जी काही पदभरती या ठिकाणी बघा PHASE 2मध्ये होणार. त्यानंतर पुढील जी पदभरती आहे म्हणजे टेट 3 पदभरती असेल तर ती टेट 3 पदभरतीसाठी संबंधित जी काही नवीन इथं बघा सांगितल्याप्रमाणे नवीन शिक्षक भरती जी आहे तर ती सध्या बघा रिक्त राहिलेल्या जी काही पदं असेल त्यानंतर रिक्त राहिलेली जी पदं असेल तर ती पदं आणि नवीन जी संच मान्यता सध्या बघा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यामध्ये नेमकी किती पदं त्या ठिकाणी रिक्त राहतात त्याच्यानुसार पुढील जी भरती प्रक्रिया असेल टेट 3 तर ती सध्या बघा करण्यात येणार आहे अशा पद्धतीने इथे सध्या सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर शिक्षक भरती संदर्भातील शिक्षण आयुक्त जे सचिंद्र प्रताप सिंह यांनीही सूचना दिलेल्या आहेत, बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्यासाठी कार्यवाही जी असेल तर ती करण्याचे ह्या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. तर अशा पद्धतीने जी काही पदभरती आहे तर ती पदभरती म्हणजे इथे गुणवत्तेवर सध्या बघा परिणाम होत असल्याने जी काही राज्यातील जिल्हा परिषद शाळा असेल, शासकीय असेल, अनुदानित ज्या शाळा असेल त्या त्या ठिकाणी शिक्षकाची पदं असेल तर ती मोठ्या प्रमाणावर रिक्त आहे आणि ती रिक्त पदाच्या जो काही शैक्षणिक कामकाजावर बघा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत असल्याने शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्याची जी मागणी आहे तर ती सातत्याने होत असलेली मागणी सध्या बघा लक्षात घेता जी काही पदभरती असेल PHASE 2ची तर ती PHASE 2ची पदभरती आपल्याला माहिती आहे की 20 तारखेपासून सध्या बघा सुरुवात होणार आहे जाहिराती संदर्भात आणि जी काही टेट 3 परीक्षा असेल तर त्याची देखील सध्या लवकरच कार्यवाही सध्या सुरुवात होईल. त्या अनुषंगाने जी संच मान्यता असेल तर ती संच मान्यता देखील सध्या बघा होणार आहे. त्या धर्तीवर सध्या पुढील जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती देखील आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळेल. परंतु इथं जी काही PHASE 2मध्ये जवळपास जी काही पदं होती तर ती पदं म्हणजे 10,000पर्यंत सध्या बघा पदं इथं येऊ शकतात. त्या अनुषंगाने जी माहिती असेल तर ती कालच्या दिवसाला सध्या माननीय मंत्री महोदयांनी सध्या पत्रकारांशी बोलताना इथं दिलेली आहे. तर हे जे 10,000 आहे तर हे 10,000चे 15,000 देखील होऊ शकतात, परंतु याच्यामध्ये जास्तीत जास्त संस्थांनी बघा जाहिराती दिल्या पाहिजे आणि जी काही पदभरती असेल तर ती पदभरती PHASE 2मध्ये मोठ्या मोठ्या संख्येने सध्या बघा इथं होऊ शकते, कारण बराचसा जो काही वेळ आहे तर तो वेळ सध्या इथं झालेला आहे. तर त्या अनुषंगाने सध्या इथं जास्तीत जास्त उमेदवारांना मे बी संधी मिळू शकते. तर निश्चित राहा जी काही पदं असेल तर ती पदं इथं बघा येणार आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक आस्थापनामध्ये जो पाठपुरावा असेल तो देखील सध्या सुरुवात झालेली आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही लेटेस्ट न्यूज होती तर ती लेटेस्ट न्यूज सध्या आपल्याकडे ही पाहायला मिळते आहे. तर ही जे काही फेज 2ची वाट बघत आहे तर त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट होती आणि जे टेट 3 संदर्भात वाट बघताय तर त्या संदर्भात देखील ही महत्त्वाची न्यूज होती. कारण फेज 2 जशी या ठिकाणी सुरुवात होईल त्यानंतर बघा येणारी जी काही पदभरती असेल नवीन संच मान्यतेनुसार जी काही पदभरती आहे तर ती पदभरती म्हणजे टेट 3ची पदभरती आपल्याला निश्चितच बघा पुढे पाहायलाही मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने जी काही तयारी असेल तर ती तयारी नक्कीच शासन स्तरावर सध्या बघा आता सुरू व्हायला गती येईल. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची न्यूज इथं सध्या आलेली आहे. तर महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ज्या लेटेस्ट अपडेट असेल तर त्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची माहिती होती. जशी पुढील माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर आवर्जून व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.